नमस्कार, मी Nagesh Sharanagat पुन्हा आपल्या भेटीला एकदा आलोय. तर आजचा जो मी हा जो व्हिडिओ बनवित आहो, तर हा व्हिडिओमध्ये सर्वप्रथम पराभव ज्यांचं झालं आहे त्यांना या ठिकाणी ते कुठे चुकले या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि या निवडणुकीत जे निवडून आले त्या उमेदवारांना मी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या सर्व सेवक परिवाराकडून शुभेच्छा देतो. आणि ज्यांचं या निवडणुकीत पराभव झालं त्यांना या पराभवातून परमेश्वर सावरण्याची सद्बुद्धी देवो आणि पुन्हा चांगले कार्य करून पुन्हा एकदा विश्वास सेवकांचा जिंकून पुन्हा त्या म्हणजे त्या ठिकाणी निवडून जाओ अशी परमेश्वर त्यांना सद्बुद्धी देवो. तर सेवक बांधवांनो, चला वळूया आजच्या आपल्या या टॉपिक म्हणजे जो विषय आहे त्या विषयाकडे वळू. चुकला म्हणून दुखला, सत्य मर्यादा प्रेमाला चुकला आणि अहंकारामुळे हरला. जो सत्ताधारी पक्ष आहे हा कशामुळे हरला? तर चला आजच्या विषयाकडे वळूया. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय कुणी स्किप करू नये आणि समजल्याशिवाय कुणी कुणाला काही बोलू नये. तर चुकला म्हणून दुखला, आज प्रत्येक सेवकांना माहीत आहे, या मार्गात येणाऱ्या प्रत्येक सेवकांना माहीत आहे की जर सेवक हा चुकला तर त्या त्याला दुःख आल्याशिवाय राहणार नाही. आणि सत्य मर्यादा प्रेमाला जो चुकला तो परमेश्वराच्या प्राप्तीपासून चुकला किंवा परमेश्वराला बघण्यासाठी चुकला आणि अहंकारामुळे या ठिकाणी हरला. तर बाबांनी या मार्गाचा शिकवणच आहे सत्य मर्यादा प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम मी जीवनात पाळीन असे मी सत्यवचन देतो. याला जीवनात कधी विसरणार नाही. आपण विनंतीमध्ये नेहमी म्हणत असतो आणि आपण त्या सत्यमर्यादा प्रेमाला चुकलो, बाबांनी दिलेल्या शिकवणीला आपण चुकलो म्हणून या ठिकाणी आपण हरलो. बघा सेवक बांधवांनो, आपण चुकलो कुठं कुठं आपल्या आपण चुकलो कुठं? तर सर्वप्रथम छोट्या छोट्या चुका केली आपण, सर्वप्रथम छोट्या छोट्या चुका केली आणि त्या चुका केव्हा मोठ्या झाल्या आणि त्या मोठ्या झाल्या सेवकांपर्यंत केव्हा पोहोचल्या आणि सेवकांच्या मनात केव्हा आपल्याबद्दल द्वेष निर्माण झाला, द्वेष म्हणजे बदलचा द्वेष, बदलचा द्वेष केव्हा निर्माण झाला, एक वातावरण केव्हा निर्माण झालं हे आपल्याला कळलंच नाही. आपण सर्वात आधी एक चुकलो की बाबांच्या आदेश त्यागाच्या हवन कार्याला आम्ही बैठक घ्यायचो. मी दोन हजार चार दोन हजार पाचला मार्गामध्ये आलो, दोन हजार चारला मार्गात आलो.
तर त्यावेळेस दोन हजार चार पाच त्यावेळेस त्यागाच्या हवन कार्याला बैठक होत होती. ती बैठक आपण बंद केली. चांगल्या उद्देशाने केली की वाईट उद्देशाने केली मला माहीत नाही. उद्देश दोन प्रकारचे उद्देश आहेत. त्याचे दोन अर्थ आहेत की त्यागाच्या हवन कार्याची बैठक सत्ताधारी जेव्हा सत्तेत होता, जो पक्ष जे अध्यक्ष साहेब होते आणि संचालक मंडळी होती, त्यांनी का म्हणून बंद केली असेल याचे दोन कारण आहेत. एक कारण त्यांनी सांगितलं, दुसरं कारण वेगळाच आहे. त्यानंतर सामूहिक एकतेचे हवन कार्य जो गाव लेवलवर छोटे छोटे होत होते त्यांच्या त्यांच्या त्यांना बंद करण्याचा प्रयत्न करण्यात आला, बंद करण्यात आला. हळदी कुंकूचा कार्यक्रम बंद करण्यात आला. हा छोटासा कारण होता. तिसरा कारण तिसरा कारण आपण बाबांनी मंडळाचा बॉयलॉजमध्ये लिहिलेला आहे एक हजार एक जिला आपण भवन निधी म्हणतो ती आजीवन सभासद फीस आहे. चला ठीक आहे, ज्या प्रकारे आम्ही झालो भवन निधी भरून त्या मंडळाचे आजीवन सभासद झालो, तर ती एक हजार एक घ्यायला पाहिजे होते आणि पुन्हा एक हजार घेऊन किंवा जास्तीत जास्त दीड हजार रुपये घेऊन, जास्तीत जास्त दीड हजार रुपये पंधराशे रुपये घेऊन आपण सभासदां सभासद आजीवन सभासदची फीस ठेवायला पाहिजे होती. आपण त्याचा पाच हजार केला, ही एक आपली चूक आहे. पुन्हा कोण कसं मार्गदर्शन करतोय, कोण मार्गदर्शक कसा सांगतोय ते मला माहीत नाही, पण माझ्या निदर्शनात आजपर्यंत आलेले बहुत मार्गदर्शक होते ज्याच्यामधून चालू कार्यामध्ये मांसाहार करायला मनाई होती, चालू कार्यात मांसाहार करायला मनाई होती. ते आपण हाल उज्जर बैठकीच्या माध्यमातून, संमेलनाच्या माध्यमातून त्याला उजागर केलं. तुमच्यापर्यंत जेव्हा सेवकांच्या तक्रारी आल्या, सेवकांच्या तक्रारी आल्या, त्या तक्रारींना, सेवकांच्या तक्रारींना नजर अंदाज करून तुम्ही फक्त एकतर्फा निर्णय घेतला. सेवकांना बसून किंवा सेवकांना समजून कधीच निर्णय नाही घेतला. हे एक चूक. अशा छोट्या छोट्या चुका केव्हा मोठ्या झाल्या ह्या माहिती पडल्या नाही. तुमच्यासोबत जे पदाधिकारी होते त्याच्यातून सर्वांनाच मी दोष देणार नाही, पण काही बोटावर मोजण्यासारखे असतील किंवा एक एखादा व्यक्ती असते, त्या एका व्यक्तीपासून त्या एका व्यक्तीपासून तुमच्या चांगल्या केलेल्या कामाला लोक विसरले आणि त्या एकाला तुम्ही झाकण्याच्या चक्करमध्ये, एकाला तुम्ही चांगलं बनवण्याच्या चक्करमध्ये तिथं हा तिथं तुमचा त्या गोष्टीने पराभव झाला. या ठिकाणी तुम्ही चुकलात आणि चुकलात. अशा छोट्या छोट्या भरपूर चुका आहेत ज्यांच्या मी सांगू शकत नाही. आणि आपल्याला असं वाटलं की आपण पहिले संचालक, मग संचालक आपण अध्यक्ष झालो आणि पुन्हा अध्यक्ष झालो. आज कमीत कमी वीस ते बावीस वर्ष आपण या मंडळात होतो. तर आपल्याला असं वाटलं की मला या पदावरून कोणी हटवू शकत नाही. मी केलेले कार्य हे सर्वात सुंदर कार्य आहे, मंडळ हिताचे आहे, मंडळ हिताचे होते, पण माणुसकी मानव मंडळ हिताचे होते, पण सेवक आणि मानव हिताचे नव्हते, असं काहीतरी कुठंतरी वाटतोय. पण तुम्हाला जे अभिमान होता, जे अहंकार आलं होतं, त्या अहंकाराला कुठंतरी आळा घालण्यासाठी परमेश्वराने एकदा तुमची काठी चुकवली, असं हा माझं वैयक्तिक मत आहे. आणि माझं मत नाही तर कितीतरी सेवकांचं हा मत आहे की आपल्याला कुठंतरी अभिमान आलं होतं. मी ज्या मी शब्दाचा बाबांनी त्याग करायला सांगितलं त्या शब्दाला तुम्ही पकडून ठेवलं आणि मी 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 हा करत असताना मी हा शब्द यापूर्वीच मी बोललेला आहे की मी हा शब्द अहंकाराचा शब्द आहे आणि मी या शब्दानेच आपला पराजय झाला. आणि म्हणून अशा भरपूरशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आपलं पराभव झालं. पुन्हा बोलायला गेलं तर भरपूर आहे, बोलायला गेलं तर भरपूर आहे, पण आता काय किती बोलावं. मी यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, पण तुम्ही त्याच्यातूनही मला समजू शकले नाही. मी कुणाचा विरोधक नाही, मी ना अध्यक्षाचा विरोधक आहे, ना सचिव साहेबाचा विरोधक आहे, ना संचालक साहेबाचा विरोध आहे विरोधक आहे, ना मंडळाचा विरोधक आहे, आणि मी कोणत्या सेवकाचा विरोधक आहे, ना की मी कोण्या मानवाचा विरोधक आहे. मी विरोधक फक्त विचारांचा आहे. जो या मार्गाच्या शिकवणीच्या विरोधात जाईल किंवा या मार्गाच्या जी शिकवण आहे त्याच्या विरोधात जर कोणी कार्य करेल तर मी त्या गोष्टीचा नेहमी विरोध करेन. व्यक्तीचा विरोध कधी करणार नाही, कारण की बाबांनी आपल्याला विचारांचा, मी यापूर्वीच बोललेलो आहे, विचारांचा मतभेद असायला पाहिजे, पण मनाचा मनभेद नको. म्हणून आपण जे या ठिकाणी थोडंफार चुकलोय, या चुका छोट्या छोट्या होत्या, पण सर्वसाधारण सेवकांसाठी बहुत मोठ्या चुका होत्या. तर या चुकामुळे आपण हरलात, आपल्या अहंकारामुळे हरलात. आणि आज कितीही बोललं तरी तुमचं ज्यावेळेस पराभव झालं त्यावेळेस तुमचं मन दुखलं त्या आणि तुमचं मन दुखलं, तुम्ही दुखलात, पण का म्हणून दुखलात तर तुम्ही चुकला म्हणून दुखला. आणि यातून या छोट्या छोट्या गोष्टीतून आपणही सुधारणा करावी. आणि जी सत्तेमध्ये नवीन जो पक्ष आलेला आहे एकता आदर्श पॅनल, यांनी सुद्धा ह्या चुका न करता या चुकांना, आतापर्यंत झालेल्या चुकांना दुरुस्त करावं आणि सेवकांना काय योग्य वाटतोय असे आपण छोटे छोटे चांगले चांगले निर्णय, छोट्या छोटे छोटे निर्णय घेऊन सेवकांचं मन प्रफुल्लित ठेवावं. कारण की बाबांनी आत्मा हा परमेश्वराचा अंश आहे म्हणून सांगितलं आणि प्रत्येक सेवकांच्या, प्रत्येक सजीव प्राण्याचा प्राण्यामध्ये आत्मा आहे आणि तो परमेश्वराचा अंश आहे. आणि म्हणून माझा गेलेल्या सत्यां जे सत्ताधारी आहेत त्यांनी या गोष्टीतून सावरावं आणि येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी या जे मागील मागील अध्यक्ष साहेब व त्यांच्या संचालक मंडळीने काही छोट्या छोट्या चुका केल्या होत्या, त्या चुकांना दुरुस्त करून आपण एकदा जो पुराणा मानव धर्माचा सेवक होता, पुराणा मानव धर्म होता, जो आम्ही ज्यावेळेस नवीन नवीन मार्गात आलेलो होतो आणि ज्या पद्धतीने सेवकांचा प्रेम होता, सेवकांची एकता होती, जर ती एकता, तो प्रेम जर पुन्हा निर्माण झालं तर खरंच माझा मनातून किंवा माझं मन प्रफुल्लित होईल आणि सदैव तुम्हासाठी भगवंताचरणी मी विनंती करेन की सदैव आपण आनंदित राहू.